नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पवार विरुद्ध पवार बारामतीमध्ये कोण बाजी मारणार. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुका जाहीर झालेल्या आहे. पहिल्या टप्प्याचे मतदानाची तारीख पण जवळ आलेली आहे. तसंच अवघ्या भारताचं व महाराष्ट्र राज्याचं लक्ष असलेलं बारामती मतदारसंघ जो की पवार विरुद्ध पवार हा सामना रंगणार आहे, यामध्ये कोण बाजी मारणार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. यामध्ये कोणते फॅक्टर महत्वाचे ठरणार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी मी सतीश जगताप युथ इंडिया चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करीत आहे. युथ इंडिया चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला राजकीय घडामोडी व सामाजिक घडामोडीची चर्चा सर्वात प्रथम आपल्या या चॅनलवर मिळेल. तर आता वळूया व्हिडिओकडे. शरद पवार हे असं नाव आहे भारताच्या राजकारणामध्ये पंचावन्न वर्षाचा दांडगा अनुभव, जनतेचा संपर्क व कोणत्या मतदारसंघांमध्ये कोण किती लक्षणीय आहे याची माहिती असलेले शरद पवार व योग्य वेळी योग्य चाल व डाव मांडणारे राजकारणातली दिग्गज व्यक्तिमत्व म्हणजे शरद पवार. गेल्या काही महिन्यामध्ये शरद पवार गट जो की तुटून बीजेपी मध्ये सामील झाला होता सत्तेमध्ये, बीजेपी सत्तेमध्ये, व त्यानंतर जी राष्ट्रवादी ही मूळ राष्ट्रवादी ती अजित पवार गटाला चिन्हासहित नावासहित मिळालेली होती. त्यामुळे जी सहानुभूती होती जनतेमध्ये ती सहानुभूती पण शरद पवार गटांकडे आहे. तर दुसरीकडे अजित पवार जे की कार्यसम्राट म्हणून ओळखले जातात, सकाळी सहा वाजेपासून त्यांच्या कार्याची सुरुवात होते. त्यानंतर त्यांचा पण जनसंपर्क जे की माणसा माणसांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, माणसांचे कामं खूप मोठ्या प्रमाणात करायची त्यांची इच्छाशक्ती आहे व तसे ते कार्यकर्त्यांनी पण दिसतात. परंतु त्यांनी जो निर्णय घेतला पक्षफुटीनंतर, त्यानंतर सगळ्यात जास्त त्यांच्यावर टीका पण झालेली पण आणि त्यांच्या विरुद्ध खूप मोठ्या प्रमाणात विरोधाचा विरोधाभास पण आहे, जो की जनतेमध्ये की शरद पवार गटा शरद पवार यांनी त्यांना पदं दिली, मंत्री केलं, हे अशी पण एक भावना जनतेमध्ये आहे. हा एक फॅक्टर खूप महत्वाचा ठरणार आहे. व दुसरीकडे शरद पवार गटाला खूप मोठ्या प्रमाणात सहानुभूती आहे. परंतु याच्यामध्ये अजून एक महत्वाचा फॅक्टर म्हणजे अजित पवार यांची की कार्यशैली, रोखठोक कार्यशैली व जनतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांचा संपर्क हा एक खूप हा पण एक फॅक्टर खूप महत्वाचा ठरणार आहे. अजित पवार जे की आक्रमक भूमिका मांडताना दिसत आहे व जनतेमध्ये त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग बी दर्शवतात. तर हे जे फॅक्टर आहे हे फॅक्टर कुणाकडं जनतेचे वळणार ते त्या काही काळातच समजेलच. परंतु आपल्याला एक मतदान म्हणून आपल्याला काय वाटतं, बारामतीमध्ये कोण बाजी मारणार, शरद पवार गट की अजित पवार गट, सुप्रियाताई सुळे की अजित पवार यांच्या पत्नी या निवडणुकीमधून जिंकून येणार? आपल्याला काय वाटतं आपण कमेंटच्या माध्यमातून आपले उत्तर द्यावे. धन्यवाद.